नमस्कार मुलांनो, आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे एक हृदयस्पर्शी कविता, आई तुझं वागणं. ही कविता फक्त शब्द नाही, ती एक भावना आहे, प्रेम, माया आणि त्यागाची. चला तर मग ऐकूयात एक कविता. कवितेचं नाव आहे आई तुझं वागणं. आई तुझं वागणं पावसासारखं शांत. आई तुझं वागणं पावसासारखं शांत, गुपचूप संच बरसतंय मायेचं गाणं गात. गुपचूप संच बरसतंय मायेचं गाणं गात. दुपारी उन्हात अंगणात बसले की हळूच माझ्या शेजारी तू सावलीसारखी. दुपारी उन्हात अंगणात बसले की हळूच माझ्या शेजारी तू सावलीसारखी. भूक लागली की आधी तूच वाट पाहतेस, स्वतःचा घास देऊन मज पोट भरवतेस. भूक लागली की आधी तूच वाट पाहतेस, स्वतःचा घास देऊन मज पोट भरवतेस. रागावतेस जेव्हा डोळेही ओलावतात, प्रेमाच्या त्या शब्दांनी मन मात्र हसत जातं. रागवतेस जेव्हा डोळेही ओलावतात, प्रेमाच्या त्या शब्दांनी मन मात्र हसत जातं. आई तुझं वागणं देवासारखं असतं, न बोलताही सर्व काही समजून घेतं. आई तुझं वागणं देवासारखं असतं, न बोलताही सर्व काही समजून घेतं. मुलांनो, ही कविता आपल्याला आईचं निस्वार्थी प्रेम शिकवते. आईसारखी माया जगात कुठेच नाही. आणि तुमच्याकडे जर अशी एखादी कविता असेल तर जरूर खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन कविता किंवा गोष्ट घेऊन. धन्यवाद.